नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या जिल्हा अंतर्गत बदलीचे अखेर शासनाने वेळापत्रक जाहीर केले आहे. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया होईल की होईल हे नक्की बऱ्याच जणांना सांगता येत नव्हतं, परंतु आता दिलेल्या वेळापत्रकानुसार जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ही नक्की होणार आहे. शासनाचा हा तक्ता शासन निर्णय अठरा जून दोन हजार चोवीसप्रमाणे संभाव्य दिनांकानुसार तयार करण्यात आलेला आहे. टप्पा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अपीलबाबत सुनावणी, स्पष्टीकरण, मंजूर नामंजूर सव्वीस ते अठ्ठावीस जून आणि एकोणतीस ते सहा जुलै. बदलीपात्र संवर्ग एक, संवर्ग दोन यांच्या याद्या प्रसिद्ध करणे सात जुलै. टप्पा एक, रिक्त पदाची यादी तयार करण्यासाठी शासन निर्णयमधील चार पॉईंट एकनुसार टप्पा क्रमांक एक प्रमाणे रिक्त जागांची यादी प्रसिद्ध करणे आठ जुलै. टप्पा क्रमांक दोन, संवर्ग एकसाठी पसंतीक्रम भरण्यासाठी बदली प्रक्रिया सुरू करणे नऊ ते बारा जुलै. संवर्ग एकच्या बदली झालेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे व सुधारित रिक्त पदाची यादी प्रसिद्ध करणे तेरा ते चौदा जुलै. टप्पा क्रमांक तीन, संवर्ग दोनसाठी पसंतीक्रम भरण्यासाठी बदली प्रक्रिया सुरू करणे पंधरा ते अठरा जुलै. संवर्ग दोनच्या बदली झालेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे सोबतच सुधारित रिक्त पदाची व बदलीपात्र शिक्षकांच्या जा जागांची यादी प्रसिद्ध करणे एकोणीस आणि वीस जुलै. टप्पा क्रमांक चार, बदली अधिकारप्राप्तसाठी पसंतीक्रम भरण्यासाठी बदली प्रक्रिया सुरू करणे एकवीस ते चोवीस जुलै. टप्पा क्रमांक चारमधून बदली झालेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे व सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करणे पंचवीस आणि सव्वीस जुलै. टप्पा क्रमांक पाच, बदलीपात्र शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासाठी पोर्टल सुरू करणे सत्तावीस ते तीस जुलै. टप्पा क्रमांक पाचमधून बदली झालेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे व सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करणे एकतीस जुलै. टप्पा क्रमांक सहा, विस्थापित शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासाठी बदली प्रक्रिया राबविणे एक ते चार ऑगस्ट. टप्पा क्रमांक सहामधून बदली झालेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे पाच ऑगस्ट. अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी या टप्प्यात समाविष्ट होणाऱ्या शिक्षकांची यादी जाहीर करणे सहा आणि सात ऑगस्ट. टप्पा क्रमांक सात, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासाठी पोर्टल सुरू करणे आठ ते अकरा ऑगस्ट आणि कार्यमुक्तीचे आदेश बारा ऑगस्ट. वरील वेळापत्रकमध्ये ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासनतर्फे मिळालेल्या आदेशानुसार काही बदल होऊ शकतो. अशा प्रकारे बदलीचे नुकतेच नवीन वेळापत्रक आलेले आहे.